Hello friends, welcome ladies fashion club. आज आपण सिगार पॅन्ट बनवणार आहे लहान मुलीची. तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीमध्ये कटिंग आजपर्यंत कधीच बघितली नसेल. प्लीज आज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला रेडीमेड कधीही घ्यायची गरज पडणार नाही. इतक्या सुंदर आणि सोप्या भाषेत मी आज तुम्हाला सिगार पॅन्ट लहान मुलींची शिकवणार आहे. सगळ्यात आधी आपण एक जुना कपडा घेतला आहे मी साडीचा, त्याच्यावरती घडी मारून आपण एक साईडला वरच्या साईडला आपण एक मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपलं मेजरमेंट जे आहे ते उंची आपली 4.5 वर्षाची मुलगी आहे, तिच्यासाठी उंची आहे आपली 22 इंच. आपण सिगार पॅन्टची उंची 1 ते 1.5 इंच आपण कमी ठेवतो. मेजरमेंटचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघा. तर 22 इंच उंची आहे, बघा तुम्ही बघू शकता. मी सिगार पॅन्ट ही जुनी साडी आहे, त्या साडीच्या कपड्याचं मी बनवतोय. त्यानंतर उंचीचं मेजरमेंट टाकल्यानंतर आपण सीटचा चौथा भाग, सीटचं माप आपलं 20 आहे, तर 20चा चौथा भाग 5 इंच आणि त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा 2 इंच लूजिंग सोडणार आहे. सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच आपल्याला घ्यायचं आहे लहान मुलींसाठी. तुम्ही बघू शकता सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच म्हणजे आपण वरती कमरेच्या तिथं मापाजवळ 7 इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपण आसन उतरवणार आहे. आपलं जे आसन उतरवायचं आहे त्याच्यासाठी आपण सीटचा चौथा भाग प्लस 2.5 इंच घ्यायचं आहे. सीटचा चौथा भाग प्लस 2.5 इंच इथे आपण सरळ रेष मारून घ्यायची. त्यानंतर आपण जे वरती मेजरमेंट टाकलं होतं सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच, तिथे सरळ रेष अशी मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे त्या रेषेपासून पुढे 2 इंच ते 2.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. आपण लहान मुलांसाठी 2 इंच घ्यायचे एक्स्ट्रा, जिथे आपण आसनची मार्किंग करणार आहोत. त्यानंतर इथे असा आसनची आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. जे आकार जसा असतो त्या पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्या मार्किंगपासून आपण इथे सेंटर काढायचं. आपलं सेंटर आहे 8.5 आहे, त्याचं 4.25 इंच 4.25 सेंटर आलेलं आहे. त्यानंतर आपण खालीसुद्धा 4.25वरती मार्किंग करून घ्यायची आणि इथे खाली बॉटमला जिथे सेंटर आला आहे तिथून आपण बरोबर बॉटमचं मेजरमेंट टाकणार आहे, ते पण सेंटरला आपला 8 इंच इथे 4 इंच आपल्याला मेजरमेंट टाकलं आहे, बरोबर सेंटर घेऊन मेजरमेंट टाकलं आपण बॉटमचं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला मी दाखवतो तशी मार्किंग करून घ्या.
आपल्याकडे अशी वाकडी स्केल असेल तर त्याने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची, नसेल तर आपण अंदाजे पण मार्किंग करू शकता, पण अशी पट्टी असेल तर आपल्याला खूप छान प्रकारे शेप देता येतो. ही अशा प्रकारे आपली फ्रंट साईड तयार झालेली आहे. आता आपण फ्रंट साईड कापून घेऊया. बघा, एकदम सोपी पद्धत आहे, फक्त तुम्हाला मेजरमेंट एकदा समजलं की कटिंग आणि मार्किंग कशी करायची हे एकदम सोप्या पद्धतीनं लक्षात येईल. यानंतर आपण बॅक साईड काढणार आहोत. त्यासाठी सेम आपण बॅक साईड डबल करून घडी करून ठेवलेली आहे, त्यावरती फ्रंट साईड आपल्याला अशी ठेवून घ्यायची सारखी. कमरेच्या बाजूला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. त्यानंतर जिथे आपलं आसन आहे तिथे आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे आणि बॉटमपासून तर आसनपर्यंत आपल्याला एक ते 1.25 इंच एक्स्ट्रा ठेवायचे. आपण बॉटमपासून तर आसनपर्यंत सव्वा सव्वा इंच एक्स्ट्रा ठेवून मार्किंग करून घ्यायची. हे बघा, इथे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवलं आहे. हे बघा, इथं जे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवलेलं आहे तिथे आपल्याला सरळ रेष करून सेम फ्रंट साईडला जशी आपण मार्किंग केली होती तशीच बॅक साईडला मार्किंग करायची. फक्त एवढंच लक्षात ठेवा की बॅक साईड फ्रंट साईडपेक्षा 1.5 इंच एक्स्ट्रा असते. हे बघा, इथे पुढच्या साईडला 1.5 इंच एक्स्ट्रा आपण काढलेला आहे. इथे आपण आसनची मार्किंग करून घेऊया आणि ह्यानंतर इथे सरळ रेष कमरेच्या मार्किंगवरती सरळ रेष, आणि हे जे मेजरमेंट आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बॅक साईड कमरेचं जिथे मेजरमेंट आहे आपलं तिथे वरच्या बाजूला 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि त्या मार्किंगपासून तर असं क्रॉसमध्ये सरळ मार्किंग करून घ्यायची. हे बघा, ही जी वरची मार्किंग आहे ती नेहमी लक्षात ठेवायची. त्यानंतर आपल्याला बॉटमपासून तर आसनपर्यंत जी मार्किंग केली तिथे पण अंडरलाईन करून घ्यायची. ही आपली बॅक साईडसुद्धा कटिंग मार्किंग करून झाली. आता आपण ती कट करून घेऊया. मोठ्या मुलींच्या सिगार पॅन्टसाठी जी माप आहेत, कटिंग कशी करायची ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. पण तोपर्यंत तुम्ही छोट्या मुलींसाठी ही जशी मी दाखवली अशी सिगार पॅन्ट एकदा नक्की ट्राय करा, खूप छान फिटिंग येते याची. आता आपण शिवायचं कसं ते बघूया. सगळ्यात आधी आपण एक फ्रंट साईड घ्यायची आणि एक बॅक साईड घ्यायची. ती आपल्याला ज्या साईडनी सरळ बाजू आहे त्या बाजूने आपण ती जोडून घ्यायची. एक फ्रंट साईड एक बॅक साईड. लक्षात ठेवा, छोटी फ्रंट साईड असते, बॅक साईड मोठी असते. असं तुम्ही बॅक साईड फ्रंट साईड घेऊन जी बाजू सरळ आहे ती बाजू आपण जोडून घ्यायची.
दोन्ही साईड आपल्याला अशीच तयार करायची. हे बघा, मी एक फ्रंट साईड घेतली, एक बॅक साईड घेतली आणि ज्या बाजूने सरळ आहे त्या बाजूने आपण टीप मारून घेतली. दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर आपल्याला खाली बॉटमला फोल्ड करून घ्यायचं आहे. अर्धा ते पाऊण इंच आपण बॉटम फोल्ड करून घेऊया. आपण सगळ्यात आधी बॅक साईड फ्रंट साईडची सगळ्या बाजू जोडून घेतली, त्यानंतर बॉटम फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बॉटम फोल्ड करून झाला की आपण जे आसन कापलेलं आहे, जे आकार, ते आपण जोडून घ्यायचे दोन्ही बाजूनी. दोन्ही साईडचं आसन आपल्याला टीप मारून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल. दोन्ही साईड जॉईंट झाल्यानंतर आपल्याला बॉटमपासून टीप मारायची आहे. बघा, मी दुसरी बाजू पण जोडून घेतोय. त्यानंतर आपण बॉटमचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आपला 8 इंच बॉटम आहे तर आपण 4 इंच ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा एक इंच लूज पण ठेवू शकतो. हे बघा, आपला 8 इंच बॉटम आहे तर आपण 4.25 इंच ठेवलं आहे, अर्धा इंच लूज ठेवलं आहे आणि आतली बाजू पण आपल्याला टीप मारून जोडून घ्यायची. आतली बाजू पण आपल्याला व्यवस्थित डबल टीप मारून जोडून घ्यायची. त्यानंतर आपण इलास्टिक लावणार आहेत कमरेसाठी, त्यासाठी आपण 3 इंचाचा एक पट्टा तयार करायचा आहे आणि कापून आपल्याला ऑल ओव्हर एक कपडा जोडून घ्यायचा 3 इंचाचा. त्यानंतर आपल्याला इलास्टिक कपडा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. कपडा व्यवस्थित जोडून झाला की कमरेच्या मापापेक्षा आपल्याला इलास्टिक नेहमी 3 ते 4 इंच कमी ठेवायचे आहे. आणि हे बघा, हा कपडा जोडून झाला आहे आणि हे आपलं इलास्टिक आहे. याला आपण कमरेचं जे माप आहे त्याच्यापेक्षा आपण 2 ते 3 इंच कमी ठेवलेलं आहे. जास्त फिटिंग पॅन्ट आपल्याला नको आहे लहान मुलासाठी, म्हणून 2 ते 3 इंच कमी ठेवलेलं ठीक आहे. ते आपण व्यवस्थित जोडून घ्यायचे, जॉईंट करून घ्यायचे आणि त्यानंतर ते इलास्टिक आपल्याला त्या जो आपण जो कपडा लावला आहे कमरेला त्याच्यामध्ये घालून आपल्याला टीप मारून घ्यायची. लक्षात ठेवा, ही जी टीप मारतोय ती इलास्टिकवर बिलकुल मारायची नाही, साईडला किनारी टीप मारायची आणि हळूहळू सगळं आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून इलास्टिक लावून घ्यायचं आहे. हे बघा, इलास्टिक लावून झाल्यानंतर सगळीकडून आपल्याला असं सारखं करून घ्यायचं आहे आणि त्याला असं स्ट्रेच करून बरोबर एक मधोमध शिलाई मारून घ्यायची. 5 नंबर टीप म्हणा किंवा छोटी जरी टीप मारली तरी चालेल. हे बघा, असं स्ट्रेच करून बरोबर सेंटरला एक टीप मारून घ्यायची.
आणि इलॅस्टिक लावून झाल्यानंतर आपली सिगार पॅन्ट ही तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीनं आणि लवकर होईल अशी सिगार पॅन्ट आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि प्लीज प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. कधी कधी माझ्याकडूनही चूक होऊ शकते सांगण्यामध्ये की तुम्हाला समजणार नाही असं होऊ शकतं. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ती चूक मी सुधारून तुम्हाला पुढच्या वेळेस समजेल असे नक्की सांगेन. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. आपली सिगार पॅन्ट शिवून झालेली आहे. जर तुमच्या घरात लहान मुलगी असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.